Sampurn Haripath Marathi अर्थासह भाग चौथा. आतापर्यंतच्या भाग 1, 2 व 3 यामध्ये आपण एकूण 12 अभंग बघितले. आज आपण त्या पुढील अभंग बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. अभंग क्रमांक 13. समाधी हरीची समसुखे विण न साधेल जाण द्वैत बुद्धी, बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. वृद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेव रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. माऊली म्हणतात, हरीच्या नामस्मरणाने आणि भक्तीने मिळणाऱ्या समाधानासारखं दुसरं सुख नाहीये. मात्र ज्या व्यक्तीची बुद्धी द्वैत भावनेत अडकली आहे ती हे सुख कधीच अनुभवू शकत नाही. म्हणजेच भगवंताशी एकरूप होण्यासाठी अद्वैत भाव आवश्यक आहे. बुद्धीचं खरं वैभव कुठल्याही इतर गोष्टीत नाही, ते केवळ केशवराजाकडे आहे, भगवंताकडे आहे, नारायणाकडे आहे. म्हणजेच खरी संपत्ती आणि शक्ती हरीच्या भक्तीत आणि त्याच्या कृपेत आहे. बाकी सगळ्या गोष्टी क्षणिक आहेत. पुढचा अभंग. नित्य सत्यामित haripath जासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी, रामकृष्णी वाचा अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष, ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. जो माणूस नियमितपणे श्रद्धेने आणि समर्पणाने हरिपाठ करतो त्याच्यावर कळीकाळाचा म्हणजेच वाईट परिस्थितीचा, दुर्दैवाचा प्रभाव होत नाही. रामकृष्णी वाचा अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. माऊली म्हणतायत, जो श्रीराम आणि श्रीकृष्णाचे नाव घेतो त्याच्या वाणीतली ती शक्ती महान तपासारखी असते, त्यामुळे तो अनंत तपाचे फळ अगदी सहज मिळवतो. तसेच नामस्मरण करताच पापांचे मोठमोठे कळप साधकापासून दूर पळून जातात. हरी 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 हा मंत्र तर साक्षात भगवान शंकरांचा आहे, त्यांनी तो सांगितला आहे आणि जो हा मंत्र मनापासून उच्चारतो त्याला मोक्षप्राप्ती होते, त्यालाच मोक्ष मिळतो. माऊली म्हणताय की जे नारायणाचं नामस्मरण नियमितपणे करतात ते स्वतःच्या जीवनाचा सर्वोच्च उद्देश प्राप्त करून परमपदाला पोहोचतात. असे साधक स्वतःचं उत्तम स्थान प्राप्त करतात. पुढील अभंग. एकनाम हरी द्वैतनाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे, समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. सर्वांघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, ज्ञानदेवा चित्ती haripath नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो.
भगवंताचं नाम सर्वश्रेष्ठ आहे. जोपर्यंत द्वैत माया आहे तोपर्यंत खरी भक्ती आणि आत्मज्ञान प्राप्त होत नाही. मात्र अद्वैत भाव समजणारे विरळ आहेत, दुर्मिळ आहेत आणि हरीचं नामस्मरणच साधकाला या मायेच्या द्वैतापासून दूर करत असतं. जो समत्व बुद्धीने म्हणजेच सर्वांना समान दृष्टिकोनाने पाहतो त्यालाच श्रीहरी समजतो. मन शांत आणि संयमी असेल तर तो हरितत्वाची अनुभूती सहज मिळवू शकतो. याचाच अर्थ असा आहे की सर्व गोष्टींमध्ये समभाव ठेवल्यास भगवंताचा अनुभव प्राप्त होतो. विश्वाच्या प्रत्येक अणुरेणूत आणि प्रत्येक देहात राम आहे. जसे एकच सूर्य हजारो किरणांद्वारे सर्वत्र प्रकाश देतो, तसेच भगवंताचे अस्तित्व सगळीकडे आहे. त्यामुळे सर्वांमध्ये राम आणि श्रीहरी आहे असं पाहिलं पाहिजे. ज्ञानदेवा चित्ती haripath नेमा मागिलिया जन्मा मुक्त झालो. माऊली म्हणतायत की मी माझ्या चित्तामध्ये सर्व काळ हरीचंच चिंतन करण्याचा नियम केलाय आणि त्या योगाने मागील जन्मातच मी मुक्त झालोय. अभंग क्रमांक 16. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निमाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, तेणे दश दिशात आत्मा राम. माऊली म्हणतायत की हरिनाम जपे तो नर दुर्लभ. जो माणूस हरीचं नामस्मरण करतो तो दुर्लभ आहे. जो श्रीराम आणि श्रीकृष्णांच्या नामस्मरणाने उन्मनी अवस्था प्राप्त करतो, शांत समाधी अवस्था जी असते ती प्राप्त करतो, त्याला सर्व सिद्धी मिळतात. याचा अर्थ असा की निरंतर नामस्मरणाने मन स्थिर आणि शुद्ध होतं, ज्यामुळे सर्व प्रकारच्या आध्यात्मिक शक्ती आणि आनंद मिळू शकतो. भगवंताचं नामस्मरण करणारे लोक फार भाग्यवान असतात. असे लोक फार थोडे असतात. खरं तर रामकृष्णाचं नाव घेणं वाणीला अगदी सोपं आहे, म्हणजेच भगवंत प्राप्त करण्याचा जो सोपा मार्ग आहे तो नामस्मरणच आहे, पण तरीही लोक ते सहज करत नाही. हरिपाठाच्या साधनेमुळे सिद्धी, बुद्धी, धर्म सगळं काही प्राप्त होतं. त्याचप्रमाणे संत संगतीमुळे संसारातले, प्रपंचातले जे बंधन आहेत ते हलके होतात आणि मन शांत होतं. आणि म्हणूनच माऊली म्हणतात की ज्याच्या हृदयी रामकृष्ण ठसा उमटलाय त्याला सर्व म्हणजे दाही दिशात आत्मारामच दिसेल. तर अशा प्रकारे आज आपण आजच्या भागात अभंग क्रमांक 13 ते 16 बघितले. यानंतरचे अभंग पुढच्या भागात आपण बघणार आहोत. हरिपाठातील अभंगांचा अर्थ सांगण्याचा जो मी प्रयत्न करते आहे तो मी माझ्या शब्दात मला समजलेला अर्थ जो आहे तो सांगायचा हा प्रयत्न आहे. काही पुस्तकं वाचून किंवा इतर काही संदर्भ जे आहेत त्यातून मी मला समजलेला अर्थ शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे.
चॅनलवर सुरू केलेली sampurn haripath मराठी अर्थासह ही नवीन सिरीज कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. लवकरच सगळे अभंग मराठीत अर्थासह चॅनलवर मी पोस्ट करेल. व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.